नमस्कार. आजी सर्वांना म्हणत असते, उद्या सकाळी लवकर उठायचं आहे आणि लवकर सकाळी उठून अभ्यंग स्नान करायचं आहे. तेव्हा मात्र सगळेजण खूप खुश असतात. पण निरूपा मात्र स्वतःशीच म्हणत असते, या देविकाच्या नादामध्ये मात्र या मीरा आणि सत्यजितचं जास्तच फैलावर घेतलं जातंय. आता मात्र मला त्यांना चांगलाच धडा शिकवायचा आहे. आणि म्हणूनच मुद्दामून निरूपा सत्यजितच्या उठण्यामध्ये खुजलीची पावडर मिक्स करते. त्यावेळेला ती म्हणत असते, आता तर मजा येणार. आता सत्यजित उठणं लावल्यानंतर स्वतःला वेड्यासारखं माकडासारखं खांजवत राहणार आणि मला याच गोष्टीची आता वाट पाहावी लागणार. इकडे सकाळी सगळेजण उठलेले असतात आणि प्रत्येकजण आपापल्या नवऱ्याला उठणं लावत असतं. त्यावेळेला सत्यजित मीराला म्हणत असतो, धूमकेतू, तुला जे पाहिजे ते माझ्याजवळ माग, मी तुझी सर्व इच्छा पूर्ण करीन. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, बघा तुम्ही वचन दिलं आणि तुम्ही ती माझी इच्छा पूर्ण करायची. तेव्हा लगेच सत्यजित म्हणतो, मी कधी तुझी इच्छा पूर्ण केली नाही, तू फक्त धूमकेतू तुझ्या तोंडातून शब्द काढ, मी नक्कीच ती इच्छा पूर्ण करेल. तेव्हा मात्र मीराला खूपच आनंद झालेला असतो. तर इकडे सगळेजण आंघोळ करून बाहेर आलेले असतात. त्याच वेळेला निरूपा वाट बघत असते की सत्यजित कधी माकडासारखा खांजवतोय ते. त्यावेळेला निरूपाला हसताना बघून आजी बोलते, निरूपा अगं काय झालं, एवढी का हसतेस? तेव्हा लगेच निरूपा बोलते, काही नाही, असंच सहजच. का, तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे का? तेव्हा लगेच आजी बोलते, मला कसला प्रॉब्लेम, आणि तसंही मला काय प्रॉब्लेम असणार, मी तर फक्त विचारलं, बाकी काही नाही, बाकी तुझी मर्जी. तेव्हा लगेच मोठ्यानी आजी बोलते, एक गोष्ट लक्षात ठेव निरूपा, आता कोणता प्रॉब्लेम करणार आहेस का? कारण मला तरी तसंच वाटतंय की तू कारस्थानच करणार आहेस, त्यासाठीच तू एवढी खुश आहेस. तेव्हा निरूपा बोलते, काय हो सासूबाई, तुम्हाला माझा आनंद बघवत नाही का? नेहमी काय फक्त मी चेहऱ्यावरती 12 वाजून ठेवायचे आहेत का? नाही, तसं असेल तर तसं सांगा. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, निरूपा अगं तू शांत बस ना. तेव्हा निरूपा बोलते, तुम्ही गप्प बसा, तुम्ही फक्त तुमच्या आईचीच बाजू घेणार, कधी माझ्या बाजूने उभं राहता का? अहो त्या चुकतायत असं तुम्हाला वाटत नाही का? आता मी हसले त्याचा सुद्धा त्यांना त्रास झाला, मग मी काय करू? तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, आई अगं तू तरी गप्प बस. तेव्हा लगेच आजी बोलते, हो हो सुधाकर, मीच गप्प बसते. आणि त्याच वेळेला सत्या आणि मीरा छान असे तयार होऊन बाहेर आलेले असतात. सत्याला तयार झालेलं बघून निरूपाला खूप मोठा धक्का बसतो. निरूपा स्वतःशीच बोलतो, अरे बापरे, हे काय झालं? हा सत्या अजून सुद्धा स्वतःच्या अंगाला खांजवत का नाही आहे? म्हणजे याला ते उठणं मिळालंच नाही. ती खूप विचार करत असते आणि त्याच वेळेला पंकज आणि देविका बाहेर येतात.
त्यावेळेला पंकज बाहेर येताना वेड्यासारखा खांजवत असतो. तेव्हा मात्र निरूपाचं लक्ष पंकजवरती जातं. त्यावेळेला देविका म्हणते, काय झालंय तुला, नीट राहा ना, असा वेड्यासारखा काय खांजवतोयस, अरे तुला कळतंय का, सगळेजण हसतील तुला. तेव्हा पंकज बोलतो, का कुणास ठाऊक, पण खूपच खाज सुटतीये, असं वाटतंय की काहीतरी असं होतंय. त्यावेळेला लगेच निरूपा स्वतःशीच बोलते, वाट लागली, करायला गेले होते एक आणि झालं भलतंच. ह्या सत्याची जिरवायची होती, पण माझा बिचारा बबड्या मात्र या सगळ्यात सापडला. आता काय करू तेच मला कळत नाही, पण काहीतरी केलं पाहिजे, शांत बसून चालणार नाही. पण काय करू आता मला समजतच नाहीये. आणि तेवढ्यात आपल्याला असं पाहायला मिळतं की निरूपा पंकज जवळ जाते आणि पंकजला बोलते, पंकज पंकज अरे कसं काय झालं? तेव्हा पंकज बोलतो, मम्मा मला नाही माहिती, मम्मा अर्क काहीतरी कर ना. तेव्हा सत्या बोलतो, काय आहे ना निरूपा, करायला गेलीच भलतंच आणि झालं मात्र स्वतःच्याच बबड्याच्या बाबतीत. तेव्हा लगेच निरूपा बोलते, म्हणजे? त्यावेळेला आजी बोलते, सत्या काय केलं हिने, तू फक्त मला सांग, आज तर हिला नाही ना थोबडवला तर बघ. तेव्हा लगेच निरूपा बोलते, बस झाला सासूबाई, येता जाता माझा अपमान करायचा नाही. तुमचं काय चालू आहे आणि तुम्ही असं का वागता माझ्याशी, का माझा अपमान करता? तेव्हा लगेच आजी बोलते, निरूपा तू काहीतरी केलंयसच मला माहिती आहे ना, त्याशिवाय तू गप्प बसणार नाहीयेस. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते. त्यावेळेला सत्या बोलतो, काही नाही ग, हिला फक्त मला धडा शिकवायचा होता, म्हणून तर हिने सर्व हे केलं आणि म्हणून तर हिच्याच अंगाशी हे आलं. खरं सांगायचं तर हिला माहितीच नाही हिने काय केलंय ते. तू माझ्या उटणामध्ये ती खुजलीची पावडर मिक्स केलीस ना, पण मी तर तुला वेडं बनवलं. अरे बापरे, मी तर या बबड्याच्या उटणामध्ये ती खुजलीची पावडर टाकली. तेव्हा लगेच निरूपा बोलते, काय तुझी एवढी हिंमत, तू असं का केलंस? तेव्हा लगेच सत्या बोलतो, निरूपा लांब राहायचा आणि माझ्याशी तर पंगा घ्यायचाच नाही निरूपा. निरूपा तू स्वतःला खूपच शाणी समजतेस, पण माझ्या एवढी नाहीयेस. अगं तुझी नस आणि नस ओळखू नाही मी, तू काय काय करू शकतेस नाही मला चांगलंच माहिती आहे निरूपा. आणि त्याचसाठी मी तुला एकच सांगेल, आज जे काही केलंस ना ते परत करण्याचा प्रयत्न सुद्धा करू नकोस, नाहीतर तोंडावर आपटशील आणि स्वतःला सावरू शकणार नाहीस. निरूपा माझ्या वाटेला जायचा प्रयत्न सुद्धा करायचा नाही, नाहीतर तुझं काही खरं नाहीये. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते. निरूपा मोठ्याने बोलते, बस झालं, हे बघ सत्या, मला तुला धडा शिकवायचा होता म्हणून हे सर्व केलं. त्यावेळेला लगेच सत्या बोलतो, मला धडा शिकवायचा होता पण का? तुझ्या या बबडीची आणि तुझ्या या बबड्याची कारस्थानं उघड केली म्हणून? अगं जरा विचार करायचा ना तुझ्या वागण्याचा. खरोखर माझंच वागणं चुकलं का? तुझं नाही चुकलं? तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते. त्यावेळेला आजी बोलते, निरूपा अगं स्वतःच्या लेकाची चुका तरी लक्षात घे ना, त्यासुद्धा चुका तुला लक्षात घ्यायच्या नाही आहेत का निरूपा? अगं असं का वागतेस तू? असं वागून तुला काय मिळतं? तेव्हा मात्र निरूपा मोठ्याने बोलते, समाधान. या सत्या आणि मीराचं जर का काही वाईट झालं ना तर मला खूप आनंद होतो. माझ्या मुलांच्या आयुष्यात अडथळे निर्माण करतायत. आता मात्र मी यांना सोडणार नाही म्हणजे नाही. यांना यांची अक्कल मी दाखवणारच. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते. त्यावेळेला आजी निरूपाच्या सनसनीत कानाखाली मारते आणि आजी निरूपाला बोलते, निरूपा यापुढे सत्या आणि मीराच्या संसारात लुडबुड करायची नाही आणि तशी जर का तू लुडबुड केलीस तर मात्र तुला मी सोडणार नाही. निरूपा स्वतःच्या मनाला विचार, किती चुका करतेस आणि हे सर्व इथल्या इथे थांबव, नाही तर अशी काही वेळ येईल की तुला रस्त्यावर बसावं लागेल. तेव्हा मात्र निरूपा बोलते, बस झालं. हे बघ सत्या, मी स्वतःच्या हिमतीवर तुला सांगते, मी तुला बर्बाद करणार. तेव्हा लगेच सत्या बोलतो, हिम्मत तुझी, तू मला बर्बाद करून दाखवस. त्यावेळेला मीरा बोलते, बाईसाहेब बस, आई असून सुद्धा स्वतःच्या मुलाच्या बाबतीत असं बोलताय, इथेच सगळं काही हरल्यासारखं आहे आणि मला तर तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तेव्हा लगेच निरूपा खूपच चिडलेली असते, तिला खूपच राग आलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सत्याने जे काही केलं ते योग्य होतं का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.